साडेसहाशे किलो वजनाची तो मशाल ठेवायचा दगड ही इथं होता बघा.
हो.
टॉयलेट हे बघा, एकशे बहात्तर गडाला टॉयलेट आहेत बघा. हगंदरी मुक्त गाव. तुमच्यापैकी रायगड कुणी पाहिलाय का? पाहिलाय, भाग्यवान. चालत गेला का पायी? दोन्ही एक चालत. तुम्ही सरांकडे हट्ट करता आम्हाला रायगड दाखवा, कारण रायगड पंढरीचा वारकरी पंढरपूरला जातो, रायगडचा धारकरी रायगडवर गेला पाहिजे. मग रायगडला गेल्यावर आपण राणीमाल पाहतो, दादा तुम्ही नेहमी पाहता, त्या राणीमालाविषयी शिवरायांनी भिंतीला संडास बांधले, तशी या गडाला एकशे बहात्तर संडास आहेत. म्हणजे हगंदरी मुक्त गाव कोणी केलं? शिवरायांनी. यामुळे अर्धा झालाय म्हणून. तर मराठीमध्ये पिक्चर आहे, मी शिवाजी राजे भोसले बोलतोय, बघतोयस काय मुजरा कर, एक मराठा लाख मराठा, हे पिक्चर आहे.
Yes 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 yes.
आणि त्या पिक्चर मध्ये समोरच्या बुरुजाची शूटिंग आहे बघा, तलवार देताना.
हो, करेक्ट.
शिवाजी राजे प्रताप उतरून अफजल खानच्या भेटीला गेले. वरती भवानी मातेचं मंदिर आहे आणि भवानी माता म्हणजे आपली कुलदैवत आहे. या भवानी मातेला शिवरायांनी प्रार्थना केली होती, जगदंबे खानाला मारीन आणि बत्तीस दाताचा बोकड कापून निवदाल देईन. पाहिलाय कधी बत्तीसचा बोकड? आज आपल्याकडे भरपूर आहेत. शिवकालीन बत्तीसचा बोकड अफजल खान. बोकड म्हणजे अफजल खान, माणसाला बत्तीस दात.
हो.
बोकडाला कुठे आहेत बत्तीस दात? माणसाला बत्तीस बोकड म्हणजे अफजल खान.
<laughs> अफजल अफजल.
कारण ह्याच अफजल खानने शिवरायन अफजल खानने शिवरायांचा भाऊ संभाजी, शिवरायांचे चुलते म्हणजे शिवरायांच्या भावाला अफजल खानने मारलं होतं. संभाजी तीन झाले, सगळ्यात थोरले शिवरायांचे चुलते भाऊ आणि मुलगा, असे तीन संभाजी.
हां.
मग शिवरायांच्या भावाला अफजल खानने मारलं, शहाजीरायाने कपटाने कैद केलं, म्हणून शिवरायांनी मुंडकं दाखवाय नेलं, तिकडे नेऊन दफन केलं. एक म्हण घडले, प्रतापगडचा प्रताप मिरवी राजगडचा दरवाजा. अर्थात प्रतापगडला अफजल खानला मारलं पण मुंडकं राजगडला दफन केलं, म्हणून अफजल खानचं मुंडकं राजगडला आहे आणि ते नेऊन दफन केलंय. त्या कोपऱ्यामध्ये आपल्या एक चोरवाट सापडली, या इकडे बघायला. अशा आपल्या गडाला सात चोरवाट आणि बाणीचोळीला पळून जाण्यासाठी भुयारी रस्ते. हा चोरवाटा कधी बनवला? हिरकणीचा किस्सा घडल्यानंतर बनवला.
अरे कॅमेरामॅनला कुठं जाऊ द्या.
आधी चोरवाटा असत्या तर हिरकणी रायगडवरनं चोरवाटेने गेली असते, किंवा राजे पन्हाळ्यातून विशाळगडला चोरवाटेने गेले असते.
असं.
हिरकणीचा किस्सा घडल्यानंतर रायगडचा हिरकणीचा किस्सा ना, मुलासाठी हिरकणी उतरून गेली, कोणासाठी? बाळासाठी. मग रायगड जेव्हा उतरून गेली त्यावेळेला राजाने विचार केला की माझ्या मुले बाळे आज शत्रू येतोय, गावं लुटतोय, त्यांना त्यांचे गैरउपयोग करून घेतोय, मग त्यांना गडाव सुरक्षित घ्यायला काय जागा पाहिजे का नको?
बरोबर बघून ये.
मग दौऱ्याने तर वर येऊ शकत नाही, दरवाजा बंद केला, म्हणून चोरवाटा बनवला.
या काही ते चोरवाट, अशा सात चोरवाट आहेत भुयारी रस्ते.
अच्छा.
ह्या पूर्ण बंद होत्या. आपण पावसाळ्यात पावसाचं पाणी सोडतोय, माती लुपून काढतोय.
अच्छा.
आता गडाचं काम अल्कोराजी डिपार्टमेंट करतंय. म्हणजे आता गव्हर्नमेंटने काम घेतलं ह्या वर्षी. तर शिवाजी राजे गडावर यायचे, त्या रस्त्याने यायचे, त्या रस्त्याने जायचे. तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न नाईन्टीन फिफ्टी सेवन पंडित नेहरूंना इथे आणलं. कारण एक आपल्या लहानपणी टीव्हीला एक सिरियल चालू होती, भारत एक खोज. त्यामध्ये आर्य पांडव सगळं दाखवलं, पण शिव इतिहास दाखवला नाही. नेहरूंना माफी मागाय आणलं, तेव्हा तो रस्ता बंद केला. आपण ज्या पायऱ्याने चाललो त्या पायऱ्या चालू केल्या. एक जावळीचं जाळं आणि जावळीचं खोरं हे घनदाट जंगल. हत्ती हरवला सापडू शकत नव्हता. आज माकडाचं पिल्लू सहज सापडतंय. सहा जून सोळाशे पंचावन्न ला राजाने जावळीला समज मोऱ्यांना समजवलं, पण मोऱ्यांनी निरोप पाठवला, येता जावळी जाता माऊली, आला जावळी तर आईला मिळायला जाणार नाही. सहा जून सोळाशे पंचावन्न ला राजाने जावळी घेतली. दोन वर्ष एक दिवसात किल्ला बांधला आणि ह्याला पाच नावं दिली. तुम्हा आम्हाला पाच नावं आहेत. कधी देतात माहिती तुम्हाला? माहिती आहे का? आम्हाला विचारा, आम्ही सांगू. आम्हाला का माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे का ताई? नाही, आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही बारशाला गेलो, घुगऱ्या खोबरं खाल्लं.
हम्म.
आजच्या पिढीला माहित नाही, ही बड्डेला जातात. पण बड्डेला काय खाता?
केक.
केक खाता, बरोबर का नाही? तू सांगा आता तुम्ही मला, आपल्या देवापाशी दिवा लावतात का विझवतात?
लाव.
रोज संध्याकाळी देव बापाशी दिवा लावतात. दिवाळीत आई बाबा घराच्या बाहेर दिवे लावतात का नाही? तुम्ही फटाके पेटवायला घेतात, दिवा लावतात, शुभ कामाला दिवा लावतात. आपल्यामध्ये हिंदू धर्मात दिवा कधी विझवतात? माणूस मेला, पंती पलटी करायची, ज्या जीव ज्या मश ज्या ज्या बॉडी बशी पंती असते ती पलटी करायची आणि मग दिव मश म्हणजे पंती पलटी केल्यावर मग ते मयत उचलायचं. तुम्ही आजच्या पुढे काय करता? आईकडे हट्ट करता, आई बाबांकडे हट्ट करते, बाबा येताना संध्याकाळी केक घेऊन या, केक वर कॅन्डल आणा, माझं नाव लिहा, फोटो लावा. आई बी म्हणते जोरात, आणला नाही तर मी घर सोडून जाईल. मग बाबा बिचारे आणतात, काय करणार, आणतात ते आणतात. संध्याकाळी लक्ष्मी यायचं वेळ टायमिंग असतं तिन्ही सांजाचं, त्यावेळेला सगळ्यांना जमवता आणि आपल्या मुलाला किंवा मुलीला किंवा बायकोला सांगता फुक आता दिवा.
हम्म.
आपल्यात मेल्यावर दिवा फुकतात, तुमच्या हातात तुम्ही तुमच्या मुलांचा दिवा का विझवता? सत्य आहे, आपल्या दिवा विझवायचा नसतो, आपल्या दिवा लावायचा असतो. म्हणजे आपणच आपली लाईफ वाया घालवायची. मग याची पिढी दारव्हा का पिणार नाही बड्डेला?
हम्म.
बरं, दिवा विझून झालं की त्या केकवर काय असतं? कुणाचा?
स्वतःचाच कापतात.
आणि मग काय करतात त्याला? कुणाला? कुणी? आणि वाटायचं कुणाला? वाटायचं कुणाला?
लोकांना.
काय मटण मस्त लागतं लोकांना. हा, मस्त. बाळांनो, आज बसून आईला सांगा, बाबांना सांगा, मला आज बसून कापायचा नाही.
त्यांच्या आईला सांगा, त्यांच्या आईचा वाढदिवस आहे आज.
आज बसून आज केकच आणा तुम्ही, मग आम्ही भगुलं पाठवतो ताई मोठं.
सेम तुम्हाला किल्ला बघायला भेटतोय.
हा, आज तुमच्यापासून तो केकच आणा, मोठं भोगुलं पाठवतो शिजवायला.
बरं झालं केक कॅन्सल रे.
तर आज बसून भाई तुम्हीच सांगा, एक मी तुमचा भाव समजा की आपल्याला आपल्या दिवा विजवायचा का
इकडे.
नाही.
आणि आपण आपल्या कापायचं का? बरं ते कापल्यानंतर चेहऱ्याला चोळतो आणि लोक खातात, ते शंभूड असा.
छी.
मग असं करू नका, आज बसणं कोणी ते करू नका. तुम्ही जर सुरुवात केली तर महाराष्ट्रातले सगळे लोक करतील. तो केक नाही, आता ही पुढे पिढी बिघडत चालली, कारण ही दहावीला गेले की बाटल्या शोधायला केक वरती लगेच ढाबे शोधायला लागले, बाटल्या फोडायला लागले. म्हणून आपण आपली मुलांना सुधरवलं पाहिजे. पहिलं नाव प्रतापगड, ढोरप्या डोंगर, बोहरप्या डोंगर, रानअडवा गवण आणि जावळीचा किल्ला. किल्ला एकच पण नाव पाच.
पाच.
लोकराजा राज पहिलाच किल्ला बांधला, पाच नावं दिली. बाकीच्या किल्ल्यांनी काय केलंय? राजे म्हणले देऊन टाका, सगळ्याच किल्ल्या चार पाच नावं. मावळे म्हणले कशासाठी? राजे म्हणले कळेल पुढे. केव्हा अफजल खान वध झाला, किल्ला बांधल्यावर दोन वर्षांनी. अफजल खान वधानंतर शाहिस्ते खान आला. शाहिस्ते खान तर कोण आला? मिर्झाराय जयसिंग. तह केला, तह तेवीस किल्ले मागितले. शिवराय म्हणले देऊन टाकले. दिले होते आठ, दाखवले तेवीस. एकाच किल्ला पाच नाव आहेत. तुम्हाला जी पाच नावं दिलेत ना, ही कधी उपयोगी येतात नवीन पिढी माहितीये का तुम्हाला? कधी येतात? लग्न जुळवताना. पहिल्या नाव लग्न जुळलं नाही तर नावरच नाव. आता काय ते जुळवत बसत नाहीत ना.
हम्म.
ह्या साईडला मकरंदगड, उत्तेश्वर डोंगर, वासोटा, सातारा सज्जनगड, अजिंक्यतारा, चंदनगड, वंदनगड, रोहिडेश्वर, केंजळगड, राजगड, तोरणा, शिवतीर्थ रायगड, कोंडवीचा किल्ला, सुमारगड, रसाळगड, महिपतगड, मकरंदगड. चौदा किल्ले बाजूला आहेत.
नाही नाही, ते मागे मागे दूर आहे ते.
खूप खूप लांब आणून पण एकामेकाला टच आहेत, एकामेकाला टच आहेत.
हो.
सर्व किल्ल्यांच्या मध्ये जावळी. म्हणजे अफजल खान परत जाऊ शकतो का?
नाही.
चिलखत्याने जायतून. आता तुम्ही महाबळेश्वरला जाणार आहात, कोकणात
हा.
हा जावळी एरिया आहे.
नाला म्हणजे महाबळेश्वर तुम्ही स्वारी करताय.
हो.
महाबळेश्वराला काय बघणार आहेत? ऑर्थर सीट एल्फिन्स्टन मध्ये सहा point,
त्याच्या शंभर पट जास्त
हा.
echo point, monkey point, Marjari point, tiger point.
झाडं होती
लोकांनी ते गाईड घ्या म्हटलं ना, ऐंशी टक्के लोक म्हणतात गडाव गाईड नको.
हम्म.
बघा तुम्ही नुसते लोक फिरतायत पण गडाव गाईड घेत नाहीत.
हो.
तेच म्हणणार महाबळेश्वरला गाईड द्या. महाबळेश्वरला काय दाखवतात? ऑर्थर सीट एल्फिन्स्टन मध्ये सहा point, echo point, monkey point, Marjari point, tiger point, Wilson point, Lodwick point, Mumbai point. तुम्ही सांगा, तुम्हाला इथनं महाबळेश्वर दिसतंय का?
नाही.
इंग्रजांच्या बापाला मुंबई दिसली होती का?
<laughs>
सह्याद्रीच्या रांगा आणि सह्याद्रीचे पर्वत. जाताना शिवकालीन खेडेगाव बोर्ड लागलाय बघा, ते बघा, वास्तुकला खेडेगाव सुंदर बघण्यासारखं आहे.
हो.
चला आता गडावर. तर आपल्यामध्ये म्हणे बहुजना जन्माला यावं, एकदा शिवतीर्थ रायगडला जावं. कारण पंढरीचा वारकरी पंढरपूरला जातो, रायगडचा धारकरी रायगडवर गेला पाहिजे. काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर ना होते शिवाजी संभाजी सबकी सुन्नत होती. अंगणी तुळस नसती, कपाळी गंध नसता.
देवाऱ्यात देव नसता, गोट्यामध्ये गाई नसते, शिवराय नसतं, कुणा पुजलं असतं. म्हणून रायगड करा. रायगडला चालत गेला की पहिला हत्ती तलाव भेटतो, मग गंगासागर भेटतो. राजांचे जलदुर्ग, वनदुर्ग, भुईकोट, डोंगरी, आर्यकालीन, पांडवकालीन किल्ले. शिवरायांचे किल्ले बांधले कोणी, त्यांचं नाव काय? त्यांचं नाव हिरोजी इंदुलकर, अर्जोजी यादव. शिवरायाचे शिवरायांनी प्रत्येकाला विचारलं काय पाहिजे ते मागा. हिरोजी काका म्हणले गड नको, गाव नको, पैसे नको, इच्छा असेल तर एक द्या. ज्या वेळेला तुम्ही रायगडवर याल, पहिल्या पायरीवर पाय द्याल, पायाची धूळ ज्या दगडावर असेल हीच माझ्या मस्तकी असेल. सेवेशी ठाई तत्पर्य हिरोजी इंदुलकर. पण बाळांनो, आपल्याकडे चार पायऱ्या महत्वाच्या आहेत. पहिली पायरी नामदेवाची, पंढरपूरमध्ये कधी गेला तर पहा. विठ्ठलाचं दर्शन घ्यायच्या आधी नामदेवाच्या पायरी दर्शन घेऊ. अडीच पायरी जेजुरीची, साडेतीन झाल्या म्हणून आपल्याकडे लग्न झालं की पाच पायऱ्या बायकोला जेजुरीत उचलून नेतात. आणि अडीच पायरी जेजुरीला, आणि पा म्हणजे अडीच म्हणजे आज झाल्या पाच, म्हणजे अडीच पायरी साडेतीन झाल्या, अर्धी पायरी रायगडचे. सेवेशी ठाई तत्पर्य हिरोजी इंदुलकर. आईबाबांची सेवा करा, देशाची सेवा करा आणि पाचवी पायरी तुम्ही बना. आज बसणं कुणी दप्तरावर नाव कोरायचं नाही, शाळेच्या बेंचवर आपलं नाव लिहायचं नाही, बसल्या बसल्या कुणाच्या तरी गाडीवर ए बी टी सी असं काही लिहायचं नाही. इथून पुढे तुम्ही मावळे झालात, आई वडिलांच्या मनात लिहायचं. ती झोपले की करकटणी नाही. पावणे तीनशे पायऱ्या आलो, दोनशे बाकी. चला.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला अनंत उत्तेकर सरांनी नेमकीच आत्ता तोफ दाखवली आणि तोफेचे जे गोळे ठेवण्याची जागा होती ती देखील आपल्याला दाखवली. सोबतच गव्हर्नमेंट जे आत्ता धोरण लागवतंय गावांमध्ये, शहरांमध्ये की हगणदारी मुक्त गाव वगैरे जे करतंय, त्यावेळेस आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात हगणदारी मुक्त किल्ले कसे केलेत बघितले तुम्ही. त्या काळातले संडास बाथरूम तुम्ही बघितले. सोबतच गडावरच्या चोरवाटा देखील बघितल्या. आता त्या चोरवाटा अनंत उत्तेकर सरांना भेटल्या आणि त्या त्यांनी आता हळूहळू पावसाचं पाणी टाकून मोकळ्या करताय असं त्यांनी आम्हाला भरपूर त्यांच्याविषयी पण भरपूर माहिती सांगितली. सोबतच आपण पुढे अजून कडालोट आणि महादेव मंदिर, अजून दत्त मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, असे खूप साऱ्या गोष्टी आपण समोर बघणार आहोत. त्यासाठी पुढच्या व्हिडिओची वाट बघा. मला माहिती आहे तुम्ही नक्की वाट बघणार, कारण की तुम्हाला ही सिरीज खूप आवडती आहे. जय शिवराय मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.